आई सकाळी उठली, हाताला ओले लागले म्हणून पाहिले तर रक्ताचा सडा व मुलगी गायब. वाघाने मुलीला उचलून नेल्याचा संशय व आई बापाने टाहो फोडला. गावातील शे पाचशे तरुण हातात काट्या घेऊन शेती डोंगर पायदळी तुडवत शोधत फिरले. मुलगी सापडेना म्हणून आई वडिलांनी पाण्याचा घोटही घेतला नाही. मग दाखल झाले पोलीस व वन विभाग आणि सुगावा लागला की ते रक्त तर कोंबडीचं आहे व मुलगी एका प्रियकरासोबत पळून गेली. बापाला धक्का बसला व सर्वांसमोर गळफास घेतला. दरम्यान घटनेत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. काळजाचा ठाव घेणारा हा थरार घडलाय अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील हिवरगाव इथे. मुलीनेच आपल्या प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी शक्कल लढवली असल्याचं समोर आलंय. अधिक माहिती अशी की अकरा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री हिवरगाव येथील एक कुटुंब झोपी गेले. आई आणि मुलगी बाहेर झोपलेले. आई उठली तर तिला रक्त दिसलं. बिबट्याने मुलीला उचलून नेले असल्याचं तिला वाटले व एकच काहूर केले. ग्रामस्थांना अनेक ठिकाणी शोधूनही ती न सापडल्याने वन विभाग आणि पोलीस प्रशासनास पाचारण करण्यात आले. त्यांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू करताच ते रक्त मानवी नसून ते कोंबडीचे असावे, तसेच काही कुंकवाचे देखील पाणी असावे असा संशय आला. तपासणी अहवाल देखील तोच आला. त्यानंतर हा बनाव असल्याचे समजले. पोलिसांनी काही संशयित बाबी समोर ठेवत तपास केला. मुलीने पळून जाण्यासाठी हा बनाव केला असल्याचं समोर आलं. शेळा मेंढ्या चारण्याच्या संपर्कातून मुलीची ओळख नळवाडी येथील एका मुलाशी झाली व त्यांनी संगनमताने पळून गेले असं समोर आले. हे बापाला समजताच त्यांनी घरात जाऊन एक दोरी आणत झाडावर जात गळ्याभोवती गळफास घेतला व उडी मारली. काही लोकांनी धावत जात त्यांना मिठी मारले, परंतु गळ्याला दणका लागल्याने त्यांनी प्राण सोडले होते. दरम्यान यावेळी लोकांनी बापाच्या मृत्यूला जबाबदार धरून मुलीच्या व तिच्या प्रियकरावर गुन्हा दाखल करावा अशी भावना व्यक्त केली.